तांदळाचे तेच तेच पापड बनवून आणि खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल, यावर्षी थोडेसे वेगळे आणि चविष्ट पण बनवायला अगदी सोपे असे पापड बनवायचे असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा. आज आपण तांदूळ आणि बटाट्यापासून पांढरे शुभ्र खमंग खुसखुशीत चौपट फुलणारे पापड बनवणार आहोत, ते देखील खिसी न घेता. खिसी न घेता पापड बनवले आहे, त्यामुळे कोणीही सहज बनवू शकेल. पापड बनवायचं म्हटलं की पापड खार, मीठ, पाणी किती घालायचं असे सगळे प्रश्न पडलेले असतात. पण हा पापड बनवायला खरंच खूप सोपा आहे. हातात मावणार नाही इतका फुलतो, खायला तर अप्रतिम. एकही पापडाला चिरा पडत नाही. खमंग खुसखुशीत पांढरे शुभ्र हे पापड तयार होतात. बऱ्याच वेळा खिसी घेऊन जेव्हा पापड बनवतो तर पीठ देखील वाया जातं, पण या पद्धतीने पापड बनवाल तर जरासुद्धा पीठ वाया जात नाही आणि अगदी परफेक्ट असे पापड तयार होतात. आता याच पापडापासून लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी असो, मधल्या वेळेत खाण्यासाठी चटपटीत असा पापड चाट देखील तुम्ही बनवू शकता. खायला अप्रतिम, बनवायला अगदी सोपा. मग चला बनवूया उन्हाळी वाळवणीचा हा नवीन पदार्थ. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. तांदूळ आणि बटाट्याचे पापड आहे, तर सुरुवातीला दोन मोठ्या आकाराचे हे बटाटे घेतले. वजनी प्रमाणामध्ये अडीचशे ग्राम म्हणजेच पाव किलो बटाटा आहे. बटाटे शिजवलेले आहे, कच्चा बटाटा वापरायचा नाही. आता हे बटाटे शिजवलेले आहे, त्यामुळे स्मॅश करून घेण्याऐवजी असे किसून घेतले म्हणजे बटाटा एकसारखा स्मॅश होतो, त्यामध्ये बटाट्याचे तुकडे राहत नाही आणि पीठही व्यवस्थित एकजीव होतं. तर दोन्हीही बटाटे किसणीने किसून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पीठ. तर इथे तांदळाचं पीठ वापरलं. भाकरी बनवण्यासाठी जे पीठ आपण वापरतो तेच पीठ आहे. दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलं. वजनी प्रमाणात अर्धा किलो पीठ आहे. अगदी विकतचं पीठ वापरून देखील तुम्ही हे पापड बनवू शकता. यामध्ये दोन चमचे तीळ घालायचे आहे, एक चमचा घातले आहे जिरे, मीठ घ्यायचं आहे एक टीस्पून आणि चमच्यामध्ये मोजून दाखवते कारण बऱ्याच वेळा टेबलस्पून टीस्पून नसतात, तर हा छोटा चमचा भरून मीठ घेतलं. आणि पापड बनवायचा म्हटलं की महत्त्वाचा पदार्थ असतो पापडखार, तर वन टीस्पून यामध्ये पापडखार घालायचा. पापडखार कोणत्याही किराणा दुकानात सहज उपलब्ध होतो. पापडखार जर वापरायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक टीस्पून यामध्ये खाण्याचा सोडा घालू शकता. आता हे पापड अजून चविष्ट, थोडेसे तिखट हवे असतील तर यामध्ये दोन चमचे चार ते पाच हिरवी मिरचीची पेस्टही घालू शकता. आता पाणी न घालताच आधी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अर्धा किलो पीठ आहे, त्यासाठी आपण पाव किलो बटाटा घेतला होता. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतरच यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी पाऊण वाटी पाणी घेतलं आहे, ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं.
आणि पाणी देखील थंडच आहे, गरम किंवा कोमट पाण्याचा वापर केलेला नाही. तर पूर्ण पाऊण वाटी पाणी यामध्ये घालून हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं. पण लक्षात ठेवा, पीठ भिजवताना खूप घट्टसर भिजवू नका. मला जरी पाऊण वाटी पाणी लागलं पण कदाचित तुम्हाला ते थोडंफार कमी जास्त लागू शकतं. जास्त जरी पाणी लागलं तरीही घाबरून जाऊ नका, पीठ व्यवस्थित एकसारखं होतं. आता हे पीठ बघा आपण चांगलं मळून घेतलं. खूप जास्त वेळ मळण्याची अजिबात गरज नाही, फक्त सगळे पदार्थ एकजीव करून घ्यायचे. आता हे पीठ थोडंसं सैलसरच ठेवायचं. खिसी न घेता हे पीठ तयार केलेलं आहे, त्यामुळे जरासुद्धा पीठ वाया जात नाही. आता छोटे गोळे करून घ्यायचे, त्यानंतर मध्यभागी असं होल करून घ्यायचं आहे, कारण हे पीठ आपण वाफवून घेणार आहोत, ते व्यवस्थित शिजलं जावं म्हणून या पद्धतीने हे गोळे तयार करून घ्यायचे. चाळणीमध्ये हे सगळे गोळे ठेवून घ्यायचे आहे. पीठ वाफवायचं आहे, पण त्याआधी एका पातेल्यामध्ये पाच ते सहा ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. पाणी अगदी उकळतं हवं, त्यावर ही चाळण ठेवायची. झाकण ठेवून आता हे पीठ शिजवून घ्यायचं. मध्यम आचेवर पंचवीस मिनिटं पीठ वाफवून घ्यायचं आहे. पंचवीस मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून बघूया. पीठ बघाल तर दुप्पट फुललेलं आहे. आता मात्र गॅस बंद करायचा आणि चाळण काढून हलकीशी थंड होऊ देऊया. आता पीठ मळण्यासाठी इथे मी पॉलिथिन बॅग वापरली. जर तुम्हाला प्लॅस्टिकची पिशवी वापरायची नसेल तर ओला सुती कपडा घेऊनही पीठ मळू शकता. यामध्ये हे पीठ घालून घेतलं. एक चमचा तेल घालायचं. आतापर्यंत आपण पीठ भिजवताना कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, फक्त एक चमचा तेल घातलेला आहे. तेल घातल्यामुळे पीठ व्यवस्थित मळलं देखील जातं आणि पापडालाही चकाकी येते. आता सुती कपडा घ्यायचा, त्यावर ही प्लॅस्टिकची पिशवी ठेवून मग पीठ मळून घ्यायचं, ज्यामुळे हाताला चटकाही बसत नाही आणि पीठही व्यवस्थित मळलं जातं. तर कमीत कमी पाच ते दहा मिनिटं तरी हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. प्लास्टिकची पिशवी वापरायची नसेल तर ओला सुती कपडा घेऊनही तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता किंवा मग लाटण्याच्या साहाय्याने हे पीठ अशा पद्धतीने व्यवस्थित मळून घ्यायचं, ज्यामुळे पीठ एकसारखं मळलं जातं, काम सोपं होतं आणि वेळही वाचतो. मला ही पद्धत थोडीशी सोपी वाटते, त्यामुळे मी पापड बनवताना पीठ अशाच पद्धतीने मळून घेते. आता किती वेळ पीठ मळायचं तर कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं तरी, कारण पीठ जर व्यवस्थित मळलेलं नसेल तर पापडाला चिरा पडतात. जर तुमच्या पापडाला चिरा पडत असेल तर पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं नाही, त्यामुळेच पीठ अगदी परफेक्ट मळून घ्यायचं. अगदी मऊसूत हे पीठ झालं पाहिजे. जेव्हा तुम्ही हातावर घ्याल तर अगदी मऊसूत हे पीठ तयार होतं, म्हणजेच पापड बनवण्यासाठी पीठ तयार झालं. पापडाचं हे पीठ बघा मस्त मऊसूत तयार झालेलं आहे. जर पीठ घट्टसर वाटत असेल तर पुन्हा एकदा मळून घ्या, पण असं मऊसूतच पीठ तयार व्हायला हवं. जर घट्टसर पीठ असेल तरी देखील पापड व्यवस्थित लाटले जाणार नाही आणि त्याला चिरा पडतील. तर आता पिठाच्या या लाट्या बनवून घेतल्या. पापड किती लहान मोठा हवा त्यानुसार लाट्या बनवून घ्यायच्या. तर इथे मी मध्यम आकाराच्याच या लाट्या बनवून घेतल्या.
सगळ्या पिठाच्या लाट्या बनवून एका डब्यामध्ये घालून त्याला झाकण लावून ठेवायचं, म्हणजे हे पीठ थोडंसं गरमच राहतं आणि पापडही पटकन लाटले जातात. पापड बनवण्यासाठी मी ही मशीन वापरली. यावर प्लास्टिकचे दोन पेपर ठेवून घेतले, हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि मग पापड बनवून घ्यायचा. मशीन असल्यामुळे काम सोपं होतं, पापड पटकन बनले जातात आणि पापड बघाल तर मस्त असा पांढरा शुभ्र, जराही चिरा पडलेला नाही आणि अगदी पातळसर पापड तयार झाला. पण जर आता तुमच्याकडे अशी मशीन नसेल तर पापड लाटूनही बनवू शकता. पापड लाटताना देखील प्लास्टिकचे पेपर घेऊन त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग पापड लाटून घ्यायचा. हवा तेवढा पातळ पापड तुम्ही लाटून घेऊ शकता, कारण पीठ आपण व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. पीठ जर व्यवस्थित तयार असेल तर पापड कितीही मोठा आणि कितीही पातळ लाटा, तो जरासुद्धा तुटणार नाही, त्याला चिरा पडणार नाही. त्यामुळेच पापडाचं पीठ तयार करताना एवढी काळजी मात्र जरूर घ्या. मग तांदळाचा बनवा किंवा कोणताही पापड बनवताना हीच प्रोसेस करायची आहे, ज्यामुळे पापड अगदी परफेक्ट तयार होतील. कागदासारखा पातळ पापड लाटून घेतलेला आहे, पण जरासुद्धा चिरलेला नाही. आता हे तयार केलेले पापड सुकवून घ्यायचे. तर एक दिवस पंख्याच्या हवेखालीच पापड सुकवायचे आहेत आणि त्यानंतर उन्हामध्ये, लगेचच उन्हामध्ये पापड सुकवायचे नाही. तर अशाच पद्धतीने हे सगळे पापड तयार करून घेतले. पापड सुकवताना काही मिनिटांमध्येच पापडाच्या ह्या कडा सुटायला लागल्या की लगेचच पापड पलटवून दुसऱ्या बाजूनेही सुकवून घ्यायचा. त्यामुळे पापडाला चिरा पडत नाही, व्यवस्थित सुकला जातो. आता एक दिवस पंख्याच्या हवेखाली पापड सुकवून घेतले, दुसऱ्या दिवशी मात्र मस्त कडक उन्हामध्ये पापड सुकवून घ्यायचे आहे, कारण वाळवणीचा पदार्थ आहे, तो जास्त दिवस टिकावा म्हणून शक्यतो उन्हामध्येच सुकवून पापड मग डब्यात भरून ठेवायचे. पापड सुकवल्यानंतर जरासुद्धा चिरा पडलेल्या नाही, मस्त पांढरे शुभ्र असे हे तांदळाचं पीठ आणि बटाट्यापासून तयार केलेले पापड तयार झाले. लगेचच तळूनही बघूया. तेलात घालाल तर चौपट फुलणारा मस्त खमंग खुसखुशीत आणि वेगळ्या चवीचा तांदळाचा पापड. दरवर्षी तेच तेच तांदळाचे पापड बनवून जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तर हे पापड जरूर ट्राय करा. खिसी न घेता अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा जरी पापड बनवाल तर या पद्धतीने बनवलेले पापड शंभर टक्के परफेक्ट तयार होईल. जरासुद्धा न चिरणारे आणि हातात मावणार नाही इतपत चौपट फुलणारा हा पापड खायला अतिशय चविष्ट खुसखुशीत पापड तयार होतो. बनवायला तर खरंच सोपा आहे. तांदळाचं पीठ आणि बटाटा घातल्यामुळे खायला अतिशय चविष्ट लागतो. आता याच पापडापासून मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी असो किंवा मधल्या वेळेत चटपटीत खाण्यासाठी पापड चाटही तुम्ही बनवू शकता.
पापड चाट असो किंवा मसाला पापड, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी चटणी, गोड चटणी, शेव आणि चटपटीत चाट मसाला. मुलं काय मोठे देखील अगदी आवडीने खातील असा हा पदार्थ. जेवणाच्या ताटात वाढला जाणारा पापड, पण त्यापासून तुम्ही हे वेगवेगळे पदार्थ देखील बनवू शकता. आजच्या पापडाची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुमचे पापड कसे तयार झाले हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.